बाळूमामाच्या नावानं
चांगलं, बाळूमामाच्या नावानं चांगलं.
आम्ही सगळे किती वाजले?
बरोबर आधी 10 वाजले असतील. हा, 10ला 10 कमी.
9:51.
10 वाजत आले. 10 वाजायला आता आम्ही सकाळ सकाळी आदमापूरला बाळूमामाच्या दर्शनासाठी सगळी फॅमिली चाललेलो आहोत. आई, पुढे एक कार दिसते तुम्हाला, ती ब्लॅक कलरची, त्याच्यामध्ये काही फॅमिली मेंबर्स आहेत आणि आपल्या ह्या गाडीमध्ये आहेत. तर मिळून आपण लवकरात लवकर बाळूमामाच्या बाळूमामाच्या दर्शनाला पोहोचू.
आदमापूरला चाललोय आम्ही.
तर टोटल 2 तासाचा प्रवास म्हणजे जवळपास 88 ते 90 किलोमीटर इतका अंतर पार करायचं होतं. त्यामुळे मध्ये थोडीशी विश्रांती म्हणून आम्ही इथं उसाचा रस घेण्यासाठी थांबलो आहोत. आणि कसा झाला प्रवास?
ब्लॉग झाला तुमचा?
आम्ही ब्लॉगच बनवायला. माताजी.
ए, माझा असं
अव्वा दादा, असं म्हणलास तू?
काय म्हणलं नाही कोणतं
आई.
नाही भैया, आम्ही तसं काय नाही रे म्हणलं.
तर 2 तासाचा टप्पा पार करून आपण सर्व जाती धर्माचे संत म्हणून ओळखले जाणारे असे श्री संत बाळूमामा यांच्या दर्शनासाठी आपण आदमापूरमध्ये त्यांच्या देवालयात आता प्रवेश करत आहोत आणि खरंच खूप छान वाटतंय. सुरुवातीलाच तुम्हाला इथं स्नानगृह आणि शौचालय दिसतंय, वॉशरूम वगैरे. हा, आणि हे बाळूमामा त्यांचं हॉस्पिटल आहे त्यांच्या संस्थेचं. बरोबर ह्या ठिकाणी नारळ जे अमावस्याला किंवा बाळूमामाला फोडतात त्याचं इथं तेल बनवतात, तेलाची फॅक्टरी. माणसाने माणसासारखं वागावे ही ज्यांची शिकवण असे हे श्री संत बाळूमामा यांनी 74व्या वर्षी म्हणजे 4 सप्टेंबर 1966 रोजी इथे आदमापूर येथे समाधी घेतली आणि आपणच आज त्यांच्या दर्शनासाठी पूर्ण आमची फॅमिली म्हणजे भोपी फॅमिली आलेली आहे. तर चला तुम्ही पण आमच्यासोबत या आणि बाळूमामांचं दर्शन घ्या. बाळूमामा दर्शन आतमध्ये हे नाही आहे, फोटो व्हिडिओ करण्यास सक्त मनाई आहे, त्यामुळे आतलं नाही दाखवू शकलो आम्ही. पण आता त्याच्यानंतर हे दत्त मंदिर आहे आणि असंच दत्त मंदिरला जाणार आहात. कुठं लावतात भंडारा?
पप्पा कुठे लावतात भंडारा?
हा, इथं समोर लावतात. चल मेजर काका, मेजर काका,
बाळूमामाच्या नावानं
चांगलं. ताट घे ताट. हर्षू मला पण एक घे, मठ्ठा पण आहे. वाव, आधी सगळ्यात भारी मठ्ठा.
चला की पटकट. हे कुठे आहेत फादर? कुठे आहेत?
हो, तिकडे आहेत.
अरे नंतर करूयात की व्हिडिओ. सुंदर असं महाप्रसादचं वातावरण आहे इथं.
प्रथम नंबर.
आमची आजी, आजी या लवकर. हा बाळूमामाचा महाप्रसाद.
महाप्रसाद झालेला आहे आणि आता पाणी पिण्यास खाली चाललो आणि प्रसाद मामांचा इथं सगळे विक्री चालू आहे. आलेले आहे. हे बघा, हे लाडू घेतले इथं. स्नेहल का पाणी पिऊन बसलात. प्रसाद वाटप, लाडूचा प्रसाद वाटप.
आदमापूर हे दुसरे पंढरपूरच आहे, त्यामुळे रविवारी आणि अमावस्येला जशी गर्दी असते तसेच दररोज भक्त भाविक वेगवेगळ्या लांबून लांबून ठिकाणाहून बाळूमामांच्या दर्शनाला येत राहतात.
मंदिर आदमापुराचं ज्यांना कोणाला अन्नधान्य जमा करायचं आहे, समजा गहू तांदूळ वगैरे अन्न ज्यांना ज्यांना काय द्यायचं आहे ते या इथं आपण देऊ शकता. हे बसलेले आहेत आजोबा, त्या इथे तुम्ही मोठे मोठे टब ठेवले, त्यामध्ये तुम्ही अन्न काय असेल ते तुमचं या इथे आपण पाहू शकता की दिदी आहे ती शूटिंग करत आहे, व पप्पा आहे ते सर्व काय आहे ते बाळूमामा मंदिराचं कोणत्या ठिकाणी काय व्यवस्था केली आहे याचं पूर्ण माहिती सांगत आहेत. मुंग्या काढून खा.
बाळूमामांच्या दर्शनानंतर आपण मुळे महाराजांच्या दर्शनाला आलो आहोत. तर हे मंदिर सुंदर अशा हिरवाईने वेढलेल्या आणि सुंदर अशा वातावरणामध्ये गंगा नदीच्या काठावर वसलेलं आहे.
तो पुढे मग तुम्ही गोष्ट सांगा ऐकायला.
अगं नाही, परत कधी येणं होते नाही होते, म्हणजे तसं नाही.
सांगलीचा घाट आहे की आपल्याला मग.
तिथं लय वर्दळ आहे.
वर्दळ.
कोण कोण थांबणार आहे?
प्रसाद.
आता फायनली 10 वाजलेत वाटतं. नाही, 9 वाजलेत, 9 वाजलेत. भूक लागले त्यामुळे आता ह्या हॉटेलमध्ये आलोय. अख्खा मसूर स्पेशल हॉटेल आहे, मस्त आहे. सो
खूप भारी आहे एकदम. इथं जैन थाळी पण आहे.
स्पेशल. आता काही जण ह्या हॉटेलमध्ये खाणार आहेत आणि काही जण दुसऱ्या त्यांच्या फेवरेट हॉटेलमध्ये चालत. सो येस, तर खरंच आमचा हा आजचा दिवस खूपच प्रसन्न झाला, खूपच छान वाटलं. सगळ्यांनी बाळूमामांचं, मुळे महाराजांचं दर्शन घेतलं. तर तुम्हाला आमचा हा व्लॉग व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि आपण पुन्हा भेटू परतच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद. बाळूमामांच्या नावानं चांगलं.